नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? आज खूप दिवसांनी यूट्यूबचा व्लॉग टाकत आहे. त्याचं कारण म्हणजे यूट्यूबचे व्लॉग खूप मोठे असतात आणि रेकॉर्डिंग करायला खूप टाईम जातो, सेटिंग करायला टाईम जातं आणि श्रियांमध्ये मला टाईम भेटत नाही. तर जसा मला टाईम भेटतो तर मी टाकते व्लॉग. तर हा आहे आमचा वटपोर्णिमा स्पेशल व्लॉग आणि नक्की तुम्ही बघा पूर्ण व्लॉग. तर आज वटपोर्णिमा होती, पहिली स्वामींची पूर्ण पूजा वगैरे करून घेतली आणि मग आली अंजू. अंजू आल्यावरती आम्ही मस्त मेकअप करायला घेतला. सगळ्याजणी नेहमीप्रमाणे माझ्या घरीच रेडी होत होत्या. अंजूने नेल्स आणलेले तर मलाही नेल्स लावून घेतले आणि मग अंजूने माझा विधीचा मेकअपही केला आणि आम्ही रेडी झाल्यावरती पहिलं वाण मी माझ्या स्वामींच्या समोर ठेवलं. पहिलं जे काही मी करते माझ्या आयुष्यामध्ये तर पहिलं माझ्या स्वामींना विचारून किंवा स्वामींच्या समोर ठेवूनच करते. तर आज वटपोर्णिमा, पहिलं वाण मी माझ्या स्वामींजवळ ठेवलं आणि मग सगळ्यांच्या वाणाची तयारी करायला घेतली. सगळ्याजणी माझ्या घरातूनच निघणार होतो, तर कविताही माझ्या घरी आलेली, तर सगळ्यांच्या ताटं तयार केली आणि मग आम्ही निघालो देवळामध्ये जायला. माझ्या बाजूलाच आहे राम मंदिर, त्याच्यामध्ये सगळे देव देव आहेत आणि वडाचं पिंपळाचं दोन्ही झाडं आहेत तिथे. तर आम्ही मस्तपैकी थोडा खाली उतरून फोटोशूट केला, थोडे व्हिडिओ केले, रील्स बनवल्या आणि मग आम्ही चाललो व वटपौर्णिमेच्या पूजेला. आपले महाराष्ट्राचे प प्रत्येक सण मैत्रिणींबरोबर साजरे करण्याची मजाच वेगळी असते आणि त्याच्यात माझ्या मैत्रिणी तर खूप अशा काही नाही आहेत, म्हणजे इंडियालाही जास्त काही मैत्रिणी नाहीत किंवा इथे चार पाच मोजून असतील, आपण त्या जीवाभावाच्या मैत्रिणी आहेत. तर अशाच मैत्रिणींबरोबर मी गेली देवळामध्ये, मस्त गप्पा मारत आम्ही गेलो देवळामध्ये आणि कविता खूप लवकर आलेली, तिला खूप उशीर झालेला, तर आम्हाला खूप ओरडत होती ती. तर आम्ही आलो देवळामध्ये, मस्त गर्दी नव्हती, कोणच नव्हतं, म्हणजे आम्ही आलेलो जरा दुपारच्या वेळी, कारण विधीची पण केशवी रडत होती आणि श्रिया नाही, तर आम्ही त्यांना मस्त भरवलं आणि आईकडे दिलं आणि मग आम्ही आलो. तर बघा तुम्ही मस्तपैकी आम्ही बसलो पूजा करायला आणि आम्ही ना चारच जणी होतो. लक्कीली आम्हाला तिथे एक पाचवी सुहागन भेटली, कारण मी माझ्यासाठी एक हा अनुभवच झाला, कारण आम्ही चालत होतो तेव्हा मी सारखी स्वामींना बोलत होती की आज चारच जणी आहोत आम्ही, स्वामी पाचवी कोणतरी भेटू दे, जेणेकरून आम्ही पाच जणी सुहागन पुऱ्या होऊ दे. आणि काय जाणू माझ्या स्वामींनी माझं ऐकलं आणि खरंच तिथे ती गुजराती होती आणि तिने वटपौर्णिमेचा व्रत केलेला. आणि बघा तुम्ही आम्ही पाचही जणींनी मस्तपैकी फेऱ्या मारल्या वडाला आणि छान असं दो एकमेकीला हळदी कुंकूही केलं, एकमेकीला वाणही दिलं. तोपर्यंत त्या थांबल्याही, आम्ही त्यांना थांबवलं, कारण आमच्या आधी त्यांची पूजा झालेली पण त्या आमच्यासाठी थांबल्या. तर आम्ही मस्त मैत्रिणींनी मस्त वडाची पूजा केली आणि गर्दी नसल्यामुळे ना आम्हाला पूजाही एकदम शांतीने व्यवस्थित करायला भेटली. आणि लक्कीली आज स्वामींच्या कृपेने वेदरही छान होतं, म्हणजे पाऊस नव्हता किंवा थंडी नव्हती, छान असं ऊन पडलेलं.
त्यामुळे पूजा करताना मजा आली आणि आम्ही गाणंही गात होतो वडाच्या फेऱ्या घेताना. मैत्रिणींबरोबर खूप मजा येते. कु कुठलाही सण असो किंवा कुठेही जायचं असलं आणि मैत्रिणी असल्या तर मजाच वेगळी असते. त्यात आम्ही आज मस्त साड्या नेसलेलो. आम्ही डिसाईड केलेलं ट्रेडिशनल डे आहे तर मस्त मराठमोळ्या साड्या नेसूया. आणि मला काही रील्सही बनवायच्या होत्या आणि व्हिडिओही करायची होते, तर मी जरा हेवी साडी नेसलेली. मला खूप जणांनी डी एम करून विचारलं इंस्टाग्रामवर काय तू खूपच हेवी साडी आणि खूप छान दिसत होती. तर मी साडी ही हेवी याच्यासाठी नेसलेली कारण मला रील्स बनवायच्या होत्या आणि व्हिडिओही बनवायचे होते. आणि नवऱ्यांना कसं साड्या म्हणजे मला असं वाटतं बहुतेक नवऱ्यांना आपल्या साड्या आपण नेसलो की बायका आवडतात आणि माझ्या तर नवऱ्याला मी साडी नेसली की खूप आवडते. तर अशा प्रकारे आम्ही वटपोर्णिमा साजरी केली. Thank you for watching. Vlog आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.